पिकअपमधून गोमांस पकडल्याच्या प्रकरणात मुख्य आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाने पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
याबाबत हकीकत अशी, मोहोळ इथून पिकअप गाडी एम एच तेरा सी यू एकोणतीस नव्वदमधून गोमांस भरून सोलापूरच्या दिशेनं येत असल्याची माहिती मोहोळ गोरक्षकांकडून मिळाली होती. त्या अनुषंगानं सोलापूरच्या गोरक्षकांनी या पिकअप गाडीचा पाठलाग केला असता ही गाडी अक्कलकोट रोडवरील श्री आसाराम बापू मठाच्या पाठीमागे धीरेंद्र कपूर यांच्या मालकी हक्काच्या सिमेंट विटांच्या फॅक्टरीत प्रवेश करून थांबली. त्यानंतर गोरक्षक योगेश सलगर, राजशेखर पाटील, सिद्धराम चरकुपल्ली यांनी पोलीस कंट्रोल रूमला कॉल करून कॉन्स्टेबल समवेत त्या फॅक्टरीत प्रवेश केला. पाहणी दरम्यान गाडीत सुमारे सत्तर किलो गोमांस आढळून आलं. त्यानंतर गोमांस, गाडी आणि आरोपीला कुंभारी येथील नवीन घरकुल पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र प्रमुख आरोपी सिमेंट विटांच्या फॅक्टरीचा मालक धीरेंद्र कपूर आणि मोहोळमधील पिकअप गाडीचा मालक तसंच संबंधित पिकअप गाडी एफ आय आरमधून वगळण्यात आल्यामुळं त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात यावा अशा आशयाचं निवेदन शिवसेना शिंदे गट सोलापूरच्या वतीनं पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेना शिंदे गट सोलापूर शहर उत्तर भवानीपेठ विभाग प्रमुख योगेश सलगर, श्रीकांत कट्टीमनी, गिरीश हांडे, नागेश गुडदौर, विकास चिनकेरी, व्यंकटेश हांडे, सिद्धराम चिनकेरी, गोविंद धुळे, संतोष बसळे, दीपक म्हमाणे आदींची उपस्थिती होती.
गुन्हा दाखल करत असताना आम्ही त्यांना सगळी ह्या घटनेची विस्तृतपणे माहिती सांगितली की साहेब, ही घटना मोहोळमध्ये घडलेली आहे. मोहोळमध्ये या गोमातेची कत्तल करून त्याची वाहतूक या गाडी पिकअप गाडीमध्ये करून असे या घटनेचे विस्तृतपणे त्यांना सांगितलेले अनुसार त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिले की पोलीस प्रशासनावर तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही योग्य ते कारवाई करून आपल्याला कळवू. पण संध्याकाळच्या सुमारास माझ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअपच्याद्वारे त्यांच्याकडनं पी डी एफ फाईलच्याद्वारे ती एफ I Archi copy मी मागून घेतलेली असताना त्या एफ I आरमध्ये कुठंही त्या पिकअप गाडीच्या मालकावर के आणि गोमातेची हत्या केलेल्या त्या मोहोळमध्ये त्या इस्मावर व या फॅक्टरीचा मालक धीरेंद्र कपूर याच्यावर कुठल्याही प्रकारचे एफ आय आरमध्ये नोंद केले गेलेली नव्ह नसल्याने आज शिवसेना शिंदे गट गटाच्या वतीनं माननीय ग्रामीण पोलीस अधि अधीक्षक सा- अधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यास आम्ही आलेलो आहोत. हे निवेदन देण्याच्या पाठीमागचं एकमेव एकच कारण आहे की अक्कलकोट या ठिकाणी गोरक्षकांचे वारंवार येणाऱ्या पक्षाकडे तक्रार हे खूप मोठ्या प्रमाणाने वाढलेले अस- आ- अनुषंगानं आज फक्त आम्ही निवेदन देऊन गप बसत आहोत की ग्रामीण पोलीस अधिकाऱ्यांनी याकडं गांभीर्यानं दखल घेऊन जे कोणी अ, अधिकारी चुकत असतील किंवा कायद्याच्या कचाट्यामधनं काही कसाही वाचत असतील, हे शिवसेना शिंदेगट कधीही खपवून घेणार नाही.